जाऊ दे, जाऊ दे सर. होय होय, बरोबर.
बघा, असे काजू हे बोंडा सकट काढूचे लागतात. आणि आता माका गावलो मस्त ह्यो बोंडू.
यंदा धरली, यंदा धरत नाही.
हे गावठी काजूची कमाला. काय ते का मजा येता बघ माळावर इल्यावर. हे हे
किती दोघांका उडी मारी.
चंप्या, चल.
या.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही इलो आमच्या माळावर आणि आता चाललो काजूच्या बागेत. बघूया काय काजी बिजी गावतत काय. मोकाळता ते बघ, घाबरला. कोण कोण होते बघ, धावत कसा गेला. पप्पा अर्धा तास झाले आधीच बसले आहेत आमचे हे.
चला या. काय तरी वर फिरतच नाही काय.
ते असंच पाणी भरून
मित्रांनो, आत्ता आम्ही जिथे जात आहोत तिथे गेल्या वर्षी देखील आम्ही काजूंना खत कसं घालतात याबद्दलचा एक व्हिडिओ बनवलेला. आता आपण बघूया जाऊन की काय किती फळं धरली आहेत, किती काजू मिळतात यावर्षी.
सगळ्यावर एका बघून.
बघा, असे काजू हे बोंडासकट काढूचे लागतात. बोंडवा ठेवलो झाडावर तर बोंडा पिकतील आणि वांडर येतात आणि मग बाकीच्या झाडाची पण नासधूस करून टाकतात.
नाही, ते बारीक ते काढले.
हे बघा, हे काजू अजून लहान आहेत.
ही बघा पिकलेली पूर्ण तयार झालेली काजू ही अशी राखाडी कलरची दिसता मस्त. येतो नाही खाली आहे बघ, हे बघ.
शिरपी पण शिरपी पण काय रे, उडी मारतात रापाळे असले काय मोडल्या नाही रे.
हे बघा, हे पिकलेत, एवढे कच्चे आहेत.
चालेल.
हा घेते.
2, 3, 4, 5 होते.
पाच होते एकटाय बारे.
मग ही आणि ही. हे बघ, हे बघ, दोन तीन, हे बघ. हे बघ, लाईनीत होते. हिरवे मुंबईला नेतं.
प्रवीणाकडे चार देतोय आणि त्या ओ मनग्याक ना मनग्याची नाही जागो त्या मनग्याव जाता ना.
जाऊन दे, जाऊन दे सर.
त्या तेका चार देतोय.
होय होय, बरोबर
ना वजन केलंच ना.
ना. पण ह्या वर्षी बरे धरले रे, जातीस जातीस.
नाही शासनाक बाबा काजी मस्त गावले, प्रश्नच नाही.
बाबाचे पिकलेत ना?
होय होय, तिकडे.
ते सांगते. अगं हय बघ, हय हय.
का
हे फिराक दिलेल्यातलं पाच काजी आणलंय मी. हे फिरा गेल्यात ना मी पाच काजी आणले.
भरपूर हिरवे भरपूर आहे त्याच्यावर, मस्त धरलेत. हेंका अजून वेळ आहे ना, एक दोन हप्ते.
खाल्ल्याने काय नाही.
दोन झाले. हे बघ, याच्यावर उडी मारल्या नाही बघ.
ह्यो काय धरता, आम्ही काजी काढतो.
हे बघ.
<laughs> मी तो घाबरता बघा किती <laughs> खुळ्या.
मस्त.
मागे एवढं
वांढरांनी मोडल्यानी ना,
वांढराच मोडतो म्हणून बोंडू ठेवत नाही वर.
फटकी इली त्यांच्यावर.
टाकीला परत.
वर्षान घरा गेला होय तो.
वर माझा.
या या
सगळ्यांचे आवाज या झालेत कुणकेश्वराक.
अरे माझं काय 10-12 दिवस झाले, 10-12 दिवस झाले माझा आवाज.
चलत दिले काय तुका ह्यांनी सोडल्यान काय रे? तुका ह्यांनी अनिकेतनी सोडल्यान काय?
कोणा?
मग चलत दिलाय मग आमच्या पुढे इला.
होय, आम्ही चलत इलो.
चला दिला.
देवासून इलय मंगल ना, तर मग घराघरी थांबवकच ना. झालं ना एका
व्हिडिओ काढत मी रवलंय मागे, आता जातंय पळत पळत. आता चाललो आम्ही खालच्या काजीत.
काय खा भराकच उंबराकच वया अशी त्यांची पद्धत आहे. तर त्या दिवशी देवाक गेलो, त्यांका यांची ढोरा रवतली रात्रभर आमच्या खळ्यात ती काय होती अवसान उचलून सगळा वाट लावून.
बोंडू
ही गावठी काजा ना.
उजवे काढा.
हा सगळे काढा मी हे बघ काढतो. काही गोळा करून ठेवा. अरे काय हे का मॉप धरले गावठीच, गावठी जोरा. या डेळ्या किती हे बघा दोन. <laughs> वारी.
यंदा धरली, आता धरत नाही होत.
ही मॉपच आता बघ ना, एका वेळा एवढे गावले. ही गावठी काजूची कामाला.
धरतच नाही होत होती आता आम्ही इल्यापासून.
तोडलं ना गेला म्हणून तोडलं.
तोडून टाकलं होतं.
ते का वरवर आणि बरेच होते बघा. हा. तरी
मस्त.
आणि आता माका गावलो मस्त ह्यो बोंडू. हे गावठी काजी ना?
गावठी काजी.
भारी, हेच भारी धरतात.
त्यांका काय रोगाव नसता.
पानांपेक्षा जास्त फळं होते का?
अजून मिळालंच नाही.
भारी. Final result.